राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आज सोयाबीन दार होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल आज मध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो या ठिकाणी सोयाबीन भाव लवकरच वाढ होणार मित्रांनो नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी لا تر جلاتي